अजित पवारांनी आगामी निवडणुकांसंदर्भात भाष्य केलंय. जिथे ताकद आहे तिथे वेगळे आणि जिथे कमकुवत आहोत तिथं सोबत लढू. अजित पवारांनी आगामी निवडणुकीबाबत ही भूमिका मांडली आहे. महायुतीतील एकटे लढण्यावरून आणि ज्या ज्या ठिकाणी युती करता येईल त्या त्या ठिकाणी युती करू अशी भूमिका मांडली आहे.
जो तो पक्ष जिथं त्याची ताकद असेल तिथं स्वतंत्र लढण्याचा प्रयत्न करत असतो. जिथं स्वतंत्र लढल्यानंतर मताची विभागणी होऊन फायदा होणार नसेल तर तिथं एकत्रपणे आजपर्यंत जे ते लोक गेलेले आहेत.
तर माळेगावचा कायापालट करणार असं अजित पवार यांनी विधान केलंय. माझ्या समर्थकांनी सोमवारी अर्ज भरा, बारामतीकर कायम माझ्यासोबतच आहेत असंही अजित पवार यांनी विधान केलंय.
मी निवडणुकीच्या निमित्तानं बारामतीकरांना सांगणार आहे की बाबा मी उद्याच्या पाच वर्षाच्या करता अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या शहराचा आणि माळेगाव नगरपंचायतीचा पण कायापालट करून दाखवील. जे काही लोकप्रतिनिधी नगरसेवक नगरसेविका म्हणून निवडून जातात, नगराध्यक्ष म्हणून निवडून जातात, ते त्या भागामध्ये चांगलं काम करून घेण्याची जबाबदारी सर्वस्वी माझी राहील, कारण गेले पस्तीस वर्ष मी तुमच्या सगळ्यांचं प्रतिनिधित्व करतो.
तर अजित पवार यांनी हे विधान केलेलं आहे. बारामतीकर कायम माझ्यासोबत आहेत आणि माळेगावचा विकास करून दाखवेन असं अजित पवार यांनी विधान केलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था पालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे विधान केलंय.